आता आता नाश्ता झाला. वर खाली खाली वर एवढं करायला लागतं ना. काय येतं ना ते
बघ.
बकरी आहे.
बकरी. नाही, आपल्याकडे का आली आहे?
आता ते आपल्याकडेच राहणार.
का?
असं
को
खेळा खेळा. हां, शेवग्याला बांधा मग. शेवग्याला शेवग्याला बांध की. तिथं आता धुणं धुणार आहे गोपाल तिथं. इकडं बे मेंढ्या इकडंच पाडकी, तिथं कुठं पाडतो? कसं आहे तनू?
मामा इकडं.
बेजार कांद्यानं.
नाही माहिती मग आम्हाला, पण ती मग आम्हाला कुठं नाही लई.
कुठं नाही ते कधी बी तुम्हाला सांगतो, देवीला निवद दाखवायचा असला कसला की तेव्हा तो लागतो.
हा बरोबर.
काय करताय?
बनवते.
खेळा.
आम्ही आईस्क्रीम बनवते. मी आईस्क्रीम बनवते.
आईस्क्रीम बनवते.
साई कुठे गेला? दुकानावर असेल.
हा, लय गर्दी.
दुकानात लय गर्दी.
दहा पंधरा बकरे काप.
गर्दी असेल आज.
आता
ती
असं दहा
तीस तीस किलो मटण देऊन आलं काका इथे.
सोडून मी आलोय.
तीस किलो तोडलंय का?
हा.
आता
एकाच गोपाळवाडी चालतं मेंढर.
आता इथलं सोडवायचं आलं असेल की कोणाचं?
नाही ना, आता नाही घ्यायचं, मी जाणार कामाला.
नाही नाही, आम्ही नाही घेत, आम्ही नाही शिकायला जात कोण तुमच्याशिवाय.
हां.
आम्ही तुमचं आणि दोन तीन जणांचं करतो, मग नाही मग बाकी.
मजा आलते. त्याला आता कामाला जायचे साडे अकराला.
हां, चहा घेतला का?
नाही.
नाही.
ए दिव्या, कोण आहे?
हा, बनवते बनवते.
पिंकी आहे का दिव्या?
हा, पिंकी.
हा, बने पटकन ये वन बने मग थोडा.
आता भाजीचं पण चिरलं आहे आणि कांदा पण चिरला. एवढा रडायला येत होता ना कांद्यानं, पण ते काम आपल्याकडेच होतं. आणि बाजरीची भाकरी असते इकडं, सो बाजरीच्या भाकरीला बाई लावली. आता त्यांचं ते बाजरीची भाकरी करणार, भात आपल्या घरातच बनवायचा. आणि तिकडे आई म चुलीवर मटण बनवणार आणि भाकरी पण चुलीवरच चुलीवरच बनवायच्या भाकरी पण. भात तेवढा आपला गॅसवर बनवायचा. इकडे अशी मटणाची चूल मांडली आणि तिकडे भाकरीची.
इकडे अशी भाकरीची.
ठेवायला घालवतो.
घरात पाणी आहे म्हणून बरं.
हे पण धुवून दे त्यांना धुण्याला तर. त्याला नाही काय झालं ग.
बरोबर
हाय.
कशाला पाणी
ती उकडायला आपलं मटण
तेल टाकावं लागेल ना
तेल आणि आधी पाणी मस्तपैकी उकळून घ्यायचं आणि मग त्याच्यात मटण शिजवायचं.
ते आपोआप कपडे नाही.
इकडं कोणीकडं लावणार? पुरणार का?
ते वत वततो पाणी इकडे परत ह्याच्यात काढावं लागेल.
आता गोपाल आणि मी हरशी बांधायला लागलोय, आणि का धुणं पण वाळत घालायचे. तो गोपाल म्हणतोय तुला आता चांगला एक कंटेंट भेटलाय. म्हणलं मग काय तर चान्स सोडायचा नाही, जिथं भेटेल तिथं आपण घुसायचं. घुसलोय त्या क्षेत्रात तर सगळं शिरायचं आणि चांगलं होऊनच काहीतरी बाहेर काढायचं म्हणलं आता. <laughs> आई, गोपाळ आणि बाप्पा तिघं मिळून मटणाची आमटी बनवत होते. तेल वगैरे टाकून मस्तपैकी कांदा वगैरे भाजून घ्यायचा आणि मस्तपैकी काय काय
हम्म, बस.
ह्याच्यात काढ त्यांना ताईंना दे.
मसाले टाकून यावेळेस बाप्पाच्या स्टाईलने मटण बनवत होते. मस्त झालेली भाजी पण
मला रोजची गोष्ट पिशवी आणावी
बस बस.
बघा.
हा.
आता कांदा पण चांगला भाजलेला, त्याच्यामुळे मग आता ते आपण मॅग्नेट करून ठेवलेलं, म्हणजे मॅग्नेट म्हणजे फक्त हळद, मीठ आणि गरम मसाला थोडासाच, गरम मसाला पण जास्त वापरला नाही, कारण का लहान मुलांना पण मिठाचं पण काढायचं होतं, मग त्याच्यामुळे थोडासाच गरम मसाला टाकला. इथं बघा पोरी कशा खेळायला लागल्यात, नुसता अवतार केला. इकडं आलं की नाही आणि खेळायला इकडं भरपूर जागा असते की नाही, त्याच्यामुळे एवढं खेळतात की नाही काय नाही. ते जान्हवी एकीकडं, तन्वी एकीकडं, चिवळा एकीकडं, तिघांचं वेगवेगळीकडं खेळणं होतं. मग आता हे टाकायचे बघा त्या ह्याच्यात, पण आधी कांदा चांगला भाजायचा राहिलेला, मग कांदा भाजून झाला की मग हे मटण त्याच्यात टाकायचं. कांदा पण मस्तपैकी शिजलेला, खरपूस असा झालेला. मग पप्पा लागले हळूहळू त्याच्यात मटण वगैरे टाकायला लागले. दोन नैवेद्य करायला लागतात, एक पुरणपोळीचा नैवेद्य असतो, पुरणपोळी परत तळण भजे वगैरे असं सगळं पण बनवायला लागतं आणि मटणाचा पण नैवेद्य असतो, बोकड वगैरे असतं, ते दोन्ही पण बनवायला लागतं.
हे उन्हात खेळू नका रे.
मग गोपाल मला सांगत होता की वर्षात हा मोबाईल चांगला आहे, तू हा मोबाईल घे.
नव्याण्णव हजार.
त्यानं काय नव्वद हजाराचा सॅमसंगचा दाखवलेला. म्हणलं हा, म्हणलं घेऊया, म्हणलं आपलं जरा पेमेंट वाढलं का नाही मग आपण तो पण मोबाईल घेऊया. मग पिंकीताई गेलेली नैवेद्य घेऊन गावात, म्हणजे गावात म्हणजे ग्रामदैवताला गेलेली गोपालवाडीला. आणि मला पण चल म्हणत होती, पण मी नाही गेले, कारण का मी गेले असते तर मग जान्हवी तर मी पण मागं लागले असत्या. मग त्यांना घेऊन परत आणि एकाच देवाला नसते पूर्ण द जे छोटे छोटे देव पण असतात ना, छोटी छोटी मंदिरं त्यांना पण दाखवायचं असतं. म्हणजे असे भरपूर सात आठ ठिकाणी जावं लागतं. त्याच्यामुळे म्हणलं मी नाही येत, तुमचं तुम्ही जावा. यांचं किती जरी पाणी पिलं ना तहानच भागत नाही, कारण ह्यांचं आहे बोरिंगचं पाणी हे आणि आपल्याला सवय आहे सिडकोचं पाणी प्यायची, त्यामुळं पोटच भरत नाही. आता उकळी चांगली फुटलेली, मग मसाले वगैरे म्हणजे तिखट वगैरे टाकायचं होतं, आमटी करायची होती. मग बाप्पा म्हणले मला फक्त मसाले तिखट काय असेल ते काढून द्या, माझी मी भाजी वगैरे करून घेतो. मग आईनं दिलं त्यांना मसाले वगैरे सगळं तिखट वगैरे काढून दिलं आणि मग बाप्पानी मस्तपैकी अशी एकदम भाजी बनवली बघा. लगेच आम्ही पण सगळे जेवायला बसलो. बाजरीची भाकरी होती, ज्वारीची भाकरी होती, सुक्कं होतं, उकड होतं, पातळ होतं, ब मस्त असं. आणि चुलीवरचं होतं नाही तेव्हा सगळं, त्याच्यामुळे इतकं मस्त जेव म्हणजे जेवायला पण भारी वाटत होतं ना. आणि का सगळं चुलीचं होतं आणि पत्रावळ्याच होत्या म्हणला. आणि बाहेरची पण माणसं भरपूर येणार होती, त्याच्यामुळं म्हणला म्हणजे बा मागं पुढं बाहेरची माणसं चाललेली, मग आतमध्ये आम्ही बायका वगैरे बसलो म्हणजे घरातल्याच. म्हणलं आधी आपण जेवून घेऊया, परत मग आपल्याला बाकीचं पण आवरायचं आहे. मस्तपैकी एका सुकं पातळ ब एक ज्वारीची भाकरी घेतली, बाजरीची भाकरी अर्धी अर्धी, मस्तपैकी कांदा घेतला. आमटी पण बघा भरपूर बनवलेली, एक पातेलं शिजून आता दुसरं अर्ध भाजी करायला लागली. आता मस्तपैकी सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे, सगळं आवरलेलं आहे. आता थोड्या वेळानं आम्ही जाणार आहे जत्रेमध्ये फिरायला.